नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार 7 जानेवारी 2023. आजपासून पुढील 3 दिवस म्हणजे 10 जानेवारीपर्यंत राज्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मध्यम तर जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर अरबी समुद्रात कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती झाली असल्यामुळे हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात कालपासूनच पावसाने हजेरी लावली आहे. तर आजही हवामान खात्याने काही जिल्ह्यांना अलर्ट दिलेला आहे. तर हवामान विभागाने आज अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर उद्यापासून या जिल्ह्यात पावसाचा जोर आणखी वाढणार असून दिनांक 10 जानेवारीपर्यंत या जिल्ह्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट देखील होईल असाही अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आजपासून 10 जानेवारीपर्यंत दररोज सकाळी दाट धुके पडतील असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.